95111 11153 वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे.
ही पोरं पोरी एवढं सलगीनं कधीपासून बोलायला लागली? काहीतरी गौड मंगाले. या पोरींकडून या पोरांना राख्या यावर्षी बांधूनच घेतो बघा. Rakshabandhan ला दाखवतोय ना मी. ह्या पोरांचा किडा नाही ना जिरवला, नावाचा जंगली मास्तर नाही मी.
आयला जंगली मास्तर <laughs> खरंच या पोराचा रायमानी खडा जिरवणार आहे बरं का.
तुझ्या आईला 15 ऑगस्टला आंघोळ गेलती, त्याच्या आत्ता करतोय.
अरे मी तर करतच नाही.
थंडे थंडे पाणी स्नान. अरे छग्या, वाकडं मामा माहिती काय? मामा, ए मामा,
हाय का मेलं?
ए वाकडे मामा,
हाय का गेलं?
तुझ्या आईला तुझ्या वाकड मामा लईच वाकड झालंय. तुला सांगतो छग्या, यो माणूस आहे का नाही, फक्त सोमवार ते शनिवारच नीट असतो. रविवार आला, शाळेला सुट्टी आली की यांचा टांगा पलटी, मग काय चंद्र यांच्या खिशात.
Wait and watch.
English
Tomorrow Monday is coming school. Jangle master is कार्यक्रम करेंग.
ह्याच्या आईला मामाला कोणीतरी इंग्लिश पाजलेली दिसती. ए मामा, अरे मराठीत बोल, इंग्लिश काय समजा ना आम्हाला.
सांगतो सांगतो, ऐक सांगतो. उद्या तुमचा जंगले मास्तरने कार्यक्रम केलाय.
ओ कसला कार्यक्रम?
उद्या राखी पौर्णिमेचा पोरींच्याकडून तुम्हाला राख्या बांधून घेणार आहेत आणि मग पुरी म्हणणार, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे राखी के बंधन को निभा.
आईला छग्या, ह्यो जंगले मास्तरनं आपली ठासायची ठरवली आहे वय.
लाल्या, काय पण होऊ देत, पण या तुकडीतल्या पोरींनी मला राखी नाही बांधली पाहिजे.
अरे तुकडीतल्या काय, कुठलीच पोरगी तुला राखी बांधणार नाही. अरे तुलाच काय, कुठल्याच पोराला कुठलीच पोरगी राखी बांधणार नाही उद्या. माझ्या डोक्यात काय आयडिया, पवायचं काय खड्ड्यात. तू एक काम कर, त्या पात्याला सांग सगळ्या पोरांना घेऊन पारावर याला. चल.
कशाला बोलावलं आम्हाला इथं? काय काम होतं?
तुम्हाला खबर लागली का?
कसली?
काय आहे उद्या?
माझा तर वाढदिवस नाही, तुमचा आहे. Happy birthday.
अरे डंगणे, इथं वाढदिवसाचं कुठनं आलंय मधीच? अरे उद्या Rakshabandhan आहे, Rakshabandhan.
मग मला काय राखी बांधताय व्हय?
अरे डोंगण्या, जरा तू तोंड बंद कर. आम्हाला खबर लागली आहे, जंगले मास्तरनं सगळ्या पुरुषनी सांगून ठेवले उद्या सगळ्या पोरासनी राखी बांधायची म्हणून. त्यामुळं सांगतोय, उद्या कुठल्याच पोरानं शाळेला जायचं नाही, सगळ्यांनी दांड्या मारा. आम्हाला राखी बांधतोय काय? आणि ज्याच्या कोणाच्यात कंड असेल त्यानं जावा शाळेत आणि राखी बांधून घ्या. नाही ना तो राखीचा हात तोडला तर नावाचा लल्ल्या नाही.
आणि हो, गावात राहायचे ना, लल्ल्यानं सांगितल्याप्रमाणे झालं पाहिजे. तो अभ्यास अभ्यास गेला खड्ड्यात. आणि मी कोण आहे माहिती ना?
कोण?
छगन मगन नडे, हम खडे तो जंगले मास्तर से भी बडे. कस?
तुम्ही म्हणाल तसे.
हा.
चला. हो, तुझं पप्पा गेलं तरी चालतंय शाळेत, पण तू घरीच बसायचं, कळलं ना?
होय पद्या, छग्याने लल्ल्याने सांगितलं की शाळेत नाही यायचं आणि शाळेत नाही गेलं की मास्तर तप्पल आपल्यावर.
हो का?
वा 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 वा, Rakshabandhan ची सुट्टी म्हणल्यावर गट्ट्यावर काय? आज घेताय सुट्टी, पण उद्या हजर पाहिजे शाळेला. आणि हो, कारण चालणार नाहीत.
अहो सर, उद्या माझ्या आजीचं वर्ष श्राद्ध आहे, मी नाही येऊ शकत.
हा,
आणि सर माझं
अह, कारणे चालणार नाहीत, नाहीतर यावर्षी माझ्या विषयात भोपळा नापास म्हणजे नापास. मंगाला आपली आजीची वर्ष श्राद्ध.
शाळेत गेलं पाहिजे पद्या उद्या.
हो.
अरे प्रतीक, ऐक ना.
बोल की.
माझं ना एक छोटंसं काम होतं तुझ्याकडं.
तुझं आणि माझ्याकडं? बोल की, काय काम आहे?
मी असं ऐकलंय ना, शालू आहे ना ती मोहनला राखी बांधणार आहे Rakshabandhan दिवशी. पण मोहन शालूकडून राखी बांधून घेईल का? तू विचार ना त्याला.
घेईल की, त्यात काय एवढं, राखी तर बांधायचे.
तू विचारशील त्याला?
विचारतो, पण मी का विचारू?
विचार ना माझ्यासाठी.
चालतंय, तू म्हणते म्हणून विचारतो.
विचारशील ना नंतर?
हो हो, सांग सांग.
फक्त हे कोणाला सांगू नकोस हं.
नाही नाही, चल.
काय हो जंगले सर, कशाला त्या मुलांना जबरदस्ती राखी बांधून घेताय?
छे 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 छे, अहो हेच युग आहे आणि हीच वेळ आहे त्यांना शिक्षित करायचं, त्यांना घडवायचं. म्हणजे कसं, त्यांच्या आजूबाजूला ज्या मुली आहेत ते त्यांना आत्ताच समजलं की त्यांच्या भगिनी तर पुढं काहीच होणार नाही म्हणतो मी. आणि आजकालच्या समाजात तुम्हाला तर माहीतच असेल काय घडतंय. अहो एखादा मुलगा त्या मुलीचा हात धरून घेऊन गेला तर कोण जबाबदार?
पण जंगले सर, मला काय वाटतं माहितीये, माणूस जसा चष्मा घालतो ना त्याला तसंच हे जग दिसतं. चला येतो.
पुजारी सरांनी मला तर टोमणा मारला नाही ना? जाऊ दे, असल्या मूर्ख माणसांच्या नादालाच लागायला नको म्हणतो मी.
मोहन, तुला एक विचारायचं होतं.
काय रे प्रतीक, बोल की.
आज आहे Rakshabandhan, नाही म्हणजे शालून तुला राखी बांधली तर राखी बांधून घेशील का?
देवा, शालू फक्त शाळेत नाही आली पाहिजे आज, काय पण होऊ दे. तिला बांधायची असेल तर घेईल की बांधून.
हे गंमत केली रे, लय लोड घेऊ नको, नाही बांधणार ती तुला राखी. चल जाऊ का?
प्रद्युम्न, हात आगे कर.
काय काम आहे?
कर तर.
काय देतेस?
आज Rakshabandhan आहे ना, मेरे को तुला राखी बांधायचंय.
ए, येडीपिडी झालीस का काय? मला कशी राखी बांधते?
मला बांधायचंच आहे, हात पुढे कर.
ए नाही बाबा, मला नाही तुझ्याकडून राखी बांधायची.
का? आज Rakshabandhan आहे, तू मेरा भाऊ आहे ना?
ए शी शी शी, मी नाही तुझा भाऊ. नाही बाबा, जा तिकडे.
घे ना.
बरं झाली गेली. येडीपिडी झाली का काय? मला राखी बांधणार होती, म्हणते मला तुला भाऊ बनवायचंय. सकाळपासून कोण गावलं नाही का?
बरं झालं गेली की गेली. जाऊ दे तिकडं.
प्रवीण ना, तू का पळतो? मला राखी बांधायची आहे.
ए, जा तिकडं.
ए, काय झालं ग?
सर, मेरे को त्याला राखी बांधायची, पण तो पळतोय.
पळून जातो. ए, झालंय का रे सगळे?
हो हो झाले.
का राहिलंय कोणती पोरगी?
अजून शेजारच्या शाळेतले असते तर बोलवून आणा त्यांना राख्या बांधायला.
ए छग्या, पुढचं बोलू नको.
आईला खरंच शालू शाळेत नाही आली की आज दिसना बी झाली कुठं.
ए, झालं ना तुमचं? चला निघा. ए, निघ रे.
लल्ल्या भिकार चोट माझ्यावर गेम केली. मला म्हणला जा पुढून, स्वतः आला नाही. आणि जंगले मास्तर माझ्यावर गेम केली आहे. आता दाखवतो त्यांना.
तुम्हाला ना एक खूप महत्वाची बातमी सांगायची आहे.
सांगा.
तसं तर आम्ही सांगायला तिघी जणी येणार होतो, पण कोणाची डेअरिंग नाही.
का?
ते सगळं जाऊ द्या हो. मी तुम्हाला ना काहीतरी सांगते. शालू म्हणजे ती शालिनी आहे ना, तिच्याबद्दल आणि आपल्या वर्गातल्या मोहनबद्दल. तुम्हाला माहिती आहे का आज ती का नाही आली ते?
का?
कारण त्या मोनूचं आणि त्या शालीचं काहीतरी झंगाट चालू आहे म्हणून नाही आली. आज Rakshabandhan नाही का? जर का ती आली असती तर तिला राखी बांधायला लागली नसती का मोनूला, म्हणून नाही आली ती.
हो का?
हो.
बिनडोक, हा असल्या ठिकाणी तुझं डोकं चालतंय व्हय? अगं ती आजारी आहे, आजारी. हा, आणि तुझं हे असलं डोकं आहे ना बावळटासारखं, ते ना जरा अभ्यासात लाव, चाड्यांमध्ये नाही. जरा अभ्यासात लक्ष दे ना. आली मोठी चाड्या सांगायला जाहीत ना बावळट.
राख्या बांधून घेतो.
हो का सर, या इकडं, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे.
काय?
तुकडीतले पोरं म्हणतात की माव गुडनं राखी बांधून घेणार नाही.
काय?
सर, आम्ही असं काहीच म्हणलं नाही.
नाही म्हणला?
नाही.
ए माऊ, या इकडं.
हा सर, बोला ना.
ए, हात पुढे करा, हात पुढे करा. बांध राखी. ए माऊ, आजपासून हे दोन तुझे भाऊ. आजपासून तू ह्यांना दादा म्हणायचं आणि तुम्ही काय म्हणणार? माऊ ताई. असंच बहिणी भावंडाचं नातं रुजलं पाहिजे.
विराज भाऊ, आजपासून तुम्ही विराज भाऊ रे.
झालं का? चला चल रे.
ह्यांच्या आईला या तुकडीवाल्यांच्या.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 उठाला भरणार आमची शाळा.
शाळा.
हातामध्ये खडू मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन.
लाईन.
करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी.
शाळा माझी.
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा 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 शाळा.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा यांनी मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा मिटला या तंटा, भरली या माझी शाळा.
शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी.